शिवमंदिराच्या वलयाला येऊन थांबला. कोणाला मागायची हिंमत होईना, तसाच पडून राहिला. शिवभक्त आली, जशी आपली दादा महापूजा चालू आहे, लघुरुद्र पूजा चालू आहे, अशी तिथं काही शिवभक्त मंडळी आली, शिवाची आराधना केली, नैवेद्य समर्पण केला. सगळी शिवपूजा करताना पाहिलं, पण त्यांच्यासमोर तो नैवेद्य घेऊन खायची हिंमत होईना. मनात आला आता नैवेद्य आपण खाणार. संध्याकाळ झाली, ती शिवभक्त तिथंच थांबले, तिथंच झोपले. सगळ्यांना सामसूम होऊन दिलं. चोर पावलानं उठला, मंदिरामध्ये गेला. देवाचा दिवा मंद झाला होता, त्यामुळे नैवेद्य दिसत नव्हता. यांनी काय केलं, स्वतःच्या अंगावरचं कापड फाडलं, त्याची वात बनवली आणि त्या दिव्यामध्ये ती वात टाकली आणि मोठा प्रकाश केला. नैवेद्य दिसला. नैवेद्य हातात घ्यायचं एवढ्यामध्ये बाहेर झोपलेली मंडळी जागे झाली आणि चोर कोणीतरी घुसला हे सासूला लागला आणि त्याला चोर चोर म्हणून आले. तेवढ्यात तो बाहेर पळाला. गावाच्या बाहेर जाईपर्यंत सगळं गाव जागं झालं, मागं पळालं, त्याला पकडलं, मरणाचा हाणला. उपवासी पोटाने बरेच दिवस झाले, पोटात अन्नाचा कण नाही, शरीरातली ऊर्जा क्षीण झाली आली. मार खाण्यापायी शरीरात त्याला एक दृष्टी कमी झाली, एक डोळा गेला त्याचा, तिथंच पडून राहिला. काही दिवसानं त्याला मृत्यू आला. यमदूत नेण्याकरता आले, शिवगण तिथं आले, दोघांची तक्रार झाली. यमदूतांना सांगितलं, याला शिवलोकाला नेणे इतका मोठा नाहीये, फार वाईट कर्म केले याने, कुठलंही चांगलं कर्म केलं नाही, धर्मपत्नी मिळाली तिचा तिने स्वीकार केला नाही, सांभाळ केला नाही, आई बाप आईनं सांगून यांनी ऐकलं नाही, बापाची बेइज्जती केली. याच्या पापापोटी आईला घरातून बाहेर निघावं लागलं, पत्नीला सुद्धा बाहेर निघावं लागलं. हा महापापी आहे, ह्यो शिवलोकाला नेण्याच्या योग्यतेचा नाही. पण शिवगणांना सांगितलं, त्यांनी मागं काय दिवे लावले माहीत नाही, पण त्यांनी एक क्रिया चांगली केली. किती आपला शिवशंकर भोलाय बघा, काय क्रिया केली चांगली. त्यांनी नैवेद्य खाण्याच्या आशेनं नैवेद्य खाल्ला नाही. हा, त्याचे मतप्रवाह दोन आहेत. नैवेद्य तीर्थ प्राशन करावं असा एक प्रवाह आहे आणि करू नये असाही एक प्रवाह आहे. तो तुम्ही तुमच्या गुरुदेवाला विचारून पहा.
त्याने नैवेद्य भक्षण केला नव्हता, पण त्यांनी एक क्रिया चांगली केली. काय क्रिया केली? त्यांनी बसून सगळी शिवपूजा अगदी मनातून पाहिली, त्याच्यामुळे सगळं पाप नष्ट झालं. एक भाग. आणि दुसरा भाग असा, तो नैवेद्य घेण्याच्या दृष्टिकोनातून मंदिरात गेला. मंदिरातला दिवा मंद झाला होता. त्यांनी तो दिवा प्रज्वलित करण्याकरता स्वतःच्या अंगावरचं कापड फाडलं आणि देवाला दिवा लावला. म्हणून त्याच्या जीवनात फार मोठं पुण्य प्राप्त झालं. दिवा देवाला लावणं पुण्य आहे. आपल्या जीवनात प्रकाश पडतो आणि अज्ञान नाहीसं होतं. अज्ञान म्हणजे अंधकार, दिव्याचा प्रकाश म्हणजे ज्ञान. म्हणून ज्ञानाचा दिवा शेजारच्याच्या घरी लावा. बोला बोला, टाळी वाजवा एक मिनिट फक्त. शिव पार्वतीचा विवाह आपल्याला लावायचा.
राम राम राम.
राम राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम राम.
जय हो. सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. जय हो. जय हो.
जय शिवशंभो.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
राम राम सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम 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 सीता
हरे राम.
नमः पार्वती पतये.
शिव हर हर
महादेव.
शिवलोकाला त्या गुणनिधीला नेलं, त्याचं सगळं पाप नष्ट झालं. बऱ्याच दिवस तिथं थांबला. पुन्हा जन्म त्याला दमाचा म्हणून मिळाला. पुन्हा तो देह पडला आणि तो <clears throat> Kuber म्हणून पुढं जन्माला आला. भगवंताचा आवडता बनला, भगवंताचा मित्र बनला. अलकावती त्याची नगरी भगवंतानं त्याला दिली. भगवंताच्या आशीर्वादानं ऐश्वर प्राप्त झालं. संपूर्ण धनाचा. इकडचं बंद पडलंय का काय मला कळनाच बघा, काही आवाजच आहे ना मला. आज काहीतरी झालंय पण आवाजच नाही मला इथं. हा बॉक्स तरी इकडे फिरवा, नाही तर मग इथं माझ्याजवळचा आवाज. परमात्मा मित्र म्हणून, भगवान शिवशंकराचा मित्र म्हणून आनंदी जीवन जगू लागला. अशा प्रकारे त्या गुणनिधीचं जीवनचरित्र या ठिकाणी शिव महापुराणामध्ये आलेलं आहे. तो दम या अवतारामध्ये असताना त्याने देवाला दिवे लावले. गावोगावी मंदिरामध्ये दिवे लावायची व्यवस्था केली. त्याचं पुण्य त्याला अगणित प्राप्त झालं. म्हणून आपल्या दारापुढं तुळस असेल, तुळशीला सदैव दिवा लावावा. बेल असेल, बेलीला दिवा लावावा. आवळ्याचा वृक्ष असेल, पिंपळाचा वृक्ष असेल, औदुंबराचा वृक्ष असेल, वटाचा वृक्ष असेल, त्याला दिवा लावत जावं. आपल्या जीवनातलं दोष नष्ट होतात, पुण्यसंचय वाढतो. घरामध्ये, देवघरामध्ये सदैव नंदादीप ठेवला तर आणखीन चांगलं. चातुर्मासामध्ये दिवा 4 महिने ठेवण्याचा तोही प्रघात आहे, परंपरा आहे. म्हणून आपल्याला होईल तेवढा जमन तसं दिवे लावत जावा. तुपाचा दिवा असेल तर आणखीन चांगलं. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. मोहरीच्या तेलाचा दिवा, पांढऱ्या तिळाच्या तेलाचा दिवा, असा काही प्रकार वेगवेगळा पाहायला मिळतो. आपापल्या ज्ञानाप्रमाणे, आपापल्या सहवासाप्रमाणे आपण ती क्रिया करावी. आणि हे झाल्यानंतर पुढे सतीचरित्र येतं. रुद्रसंहिता, रुद्रसंहितेतील प्रथम खंड सृष्टीखंड आणि त्यामध्ये सतीचं चरित्र. एक 15 मिनिटामध्ये विवाह संपन्न करून थांबायचे. नैवेद्यवाले आले वाटतं, कुठे येतं गेले का तिकडं? दुसरा येतो सतीखंड, सतीचं चरित्र. सती ही दक्षाची कन्या. उपवर झाल्यानंतर वर शोधण्याचा प्रसंग चालू. नारद महर्षींच्या आधी करून देवदेवता देवाधिकांच्या माध्यमातून तिला तिच्या भविष्याप्रमाणे वर शोधायचा प्रसंग चालू असताना भगवान शंकराविषयी सर्वांच्या मनामध्ये हा विषय, ब्रह्मदेवाकडून काही दुष्कर्म घडल्यानंतर ब्रह्मदेवाला थोडस भगवान शंकराने सुनावलं होतं, त्याचा राग मनात होता, म्हणून भगवान शंकराला या गृहस्थ आश्रमामध्ये गुंतवायचा प्रयत्न ब्रह्मदेवाचा होता. भगवान विष्णू परमात्म्याने त्यांना शांत केलं होतं, पण तरी मनात काही जात नव्हतं. भगवान शंकराने ह्या ब्रह्मदेवाने दक्ष कन्येचा विवाह त्यांच्याशी लावायचं ठरवलं. भगवान शंकराशी दक्ष कन्याचा विवाह झाला. कारण पुढं पुन्हा पार्वतीकडे जायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही ह्या कथा भागवतामध्ये सुद्धा आलेलं आहे, सती चरित्र धर्म कार्याकरता म्हणून आलेलं आहे. भगवान शंकर जर यज्ञात नसतील तर तो अधर्म मानलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी धर्म पुरुषार्थाकरता सती चरित्र आलंय. रामायणामध्ये सुद्धा सती चरित्र आलेलं आहे. रामायणातलाही एक प्रसंग या ठिकाणी सतीचरित्राकरता आलेला आहे, कारण पुढं पार्वती रूपात येण्याकरता तो प्रसंग या ठिकाणी सांगितला. भगवान शंकर आणि सतीचा विवाह झाला. कैलासामध्ये नांदू लागले. 10,000 वर्षे आहार विहार इकडं तिकडं त्यांनी केला. 10,000 वर्षानंतर खूप दिवसांना ते मृत्यू लोकांमध्ये आले. अगस्त ऋषींच्या आश्रमामध्ये त्यांनी पदार्पण केलं. तिथं रामचरित्र श्रवण केलं. तिथून निघाले, दंडकारण्यामध्ये नंदीवरती बसून फिरू लागले थोडक्यात. आणि दंडकारण्यातून जात असताना दोन बंधू वनवासी वल्कल धारण करून फिरणारा पाहिले आणि सतीला वेगळं वाटू लागलं. प्रभू रामचंद्र आकांत करतायत, शोक मांडलाय, सीते सीते. झाडाला कवटळतात, सीता झाडाला विचारतात, दगड दिसला की दगडाला कवटळतात, सीता कुठे विचारतात. लक्ष्मणजी समजवण्याचा प्रयत्न करतात, दादा शांत व्हा, सापडल, असल कुठंतरी मिळल. थोरले बंधू प्रभू रामचंद्र आहेत, पण थोरल्या बंधूला समजवायचा प्रयत्न लक्ष्मणजी धाकटे बंधू करतात.
जमिनीवरती अंग टाकून देतात, गडबडा लोळतात, पृथ्वी मातेला विचारतात, माझी सीता कुठे आहे? तुझ्यामध्ये तर समाविष्ट झाली नाही ना? पिंपळ दिसला की पिंपळाला विचारावं, वडाला विचारावं, तुळशीला विचारावं, दिसल त्याला विचारावं, पंचमहाभूतांना आकाशाकडे पाहावं, त्याला अरे तुझ्याकडे आली का? वारा जर आले तर तुझ्या हवेच्या प्रवाहामध्ये गेली का? दिसेल त्याला विचारावं. आकांत मांडला प्रभू रामचंद्रानं. आणि जेव्हा हे दृश्य सतीनं पाहिलं तेव्हा प्रश्न विचारला प्रभू रामचंद्राविषयी शिव भगवंताला, प्रभू स्वामी काय दिलाय, काय दृश्य आहे, कोण आहे ती, का असा प्रसंग यांच्यावरती आलाय? भगवान शंकरांनी त्यांना पाहिल्याबरोबर हात जोडली होती आणि हसले होते. एक ब्रह्म रडतोय, बायको करता आकांत करतोय, आणि दुसरं ब्रह्म बायकोच्या पुढे रडणाऱ्या ब्रह्माला हात जोडतोय आणि आनंदाने हर्ष उल्हासामध्ये, प्रभू सगळं जग तुम्हाला हात जोडतं, तुम्ही कोणाला हात जोडता? या आकांत करणाऱ्याला. एवढा तुमचा अधिकार. ब्रह्म, विष्णू, इंद्र, चंद्र, सूर्य, अग्नी, वरुण या सगळ्यांनी तुम्हाला वंदन करावं. एवढा मोठा तुमचा अधिकार, एवढा तुमचा मोठी पात्रता, सर्वांचे स्वामी तुम्ही, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती तुमची, या सृष्टीला उत्पन्न करणारी तुमची शक्ती, पालन करणारी तुमची शक्ती, संहार करणारी तुमची शक्ती. हात जोडले कुणाला? सती माझ्या आराध्याला. तुमचं आराध्य? होय. कोणतं आराध्य तुमचं? ते बघ दिसतंय ते. म्हणजे माझा प्रभू रामचंद्र माझा आराध्य. माझ्या विष्णू भगवान परमात्म्याने या मृत्यू लोकामध्ये काही लीला करण्याकरता हा अवतार धारण केलाय बघ, म्हणून माझ्या स्वामीला मी वंदन केलं. काय पटतंय बाया तुम्हाला? मला तर असं वाटतं तुम्हाला कधी कळन हो. बरं आता या वयामध्ये बी तुम्हाला कळत नाही म्हणायचं, मला बी लाज वाटते. वाटते का हो? नाही वाटत? एवढ्या बिन म्हणू का पुढचं? नको ना?
सती म्हणे, कायच करावं तुम्हाला, बाई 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 बाई, कसे माया पदरात पडले, डोक्याला हा पक्का पर हाणून घेतलं. ते येड झालंय बायको करता आणि त्याला तुम्ही स्वामी म्हणता. सती, माझा परब्रह्म परमात्मा आहे, असं बोलू नको. प्रत्यक्ष भगवान विष्णू आहेत ते, प्रभू रामचंद्र आहेत. पटलं नाही.